नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 42 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 149 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5925 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 1600 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5760 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 5760 50 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5600 रुपये क्विंटल.